गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत, नंदिनीची आजपासून स्कूल स्टार्ट झालेली आहे. तर चला, आपलं रोजचं काम, नंदिनीला पहिले झोपेतनं उठवणं. बाळा, ए बाळा, बाळ ना लवकर उठतच नाही आमचं. रोजच आहे बरं का हे, रोज तिला रोज उठवावं लागतं रोज. बाळ, चला, दिवाळीच्या सुट्ट्या संपल्या राजा. हां, अजून दिवाळीच्या सुट्ट्या चालू आहेत का तुझ्या? हे बघा, हे बाकीचे मेंबर बघा आमचे कसे तिच्या जवळच असतं. हे बघा, हा लाडोबा बघा माझा. ए लाडोबा, उठ उठ प्रिन्स.
बडबड करते, झोपू दे ना.
उठ ना बाळा, बॅग पॅक करायची आहे, आवरायचं आपल्याला, स्कूल आहे आजपासून बाळा, फर्स्ट डे स्कूलचा.
झोप नाही झाली पण माझी.
उठा, चला उठा. गुड मॉर्निंग बाळा.
Good morning.
Good morning Princy. चला, उठले माझे दोन शेर. तर माझे ते हे पा आमचे शेर, शेर आमचे ना काही कामाचे नाही. चला उठा, चला चला, आता पटपट आवरा. हो.
मी पण येते ना गं तुझ्यासोबत.
अगो.
नाही रे, मलाच कंटाळा आलाय स्कूलला जायचं.
ह्यांना करमत नाही बरं का एकमेकांशिवाय. हे बघा कसे करता दोघं पण. बघा, हे पा, हे पा, प्रेम वाया चाललं ह्यांचं. चला उठा आता, स्कूलची तयारी करा, स्कूलला जायचं.
नाहीये कन्ना.
ओके, तू जा मग.
मी पण नाही, ते पण नाही, आम्ही घरातच खेळू.
हा, तुम्हाला एवढंच काम आहे.
तुला तास द्यायचा आहे आम्हाला.
तेवढंच धंदा आहे तुला काय
तास द्यायचा ना दीदी. पंखुडी रे पंखुडी, पंखुडी रे पंखुडी.
चला आता मस्तपैकी गरमागरम चहा बघा आपला उकळतोय. कशी अशी सुंदर गुलाबी थंडी चालू आहे. मग नंतर त्याच्यामध्ये हा असा गरमागरम चहा, त्याच्याशिवाय माझी दिवसाची काही सुरुवात होत नसते. चला.
मम्मी.
हा.
चहा झाला का?
हे बघा, आले सकाळी सकाळी. यांना पहिले लागतो चहा. हे पण चहा लवर आहेत आमचे. सगळ्यात आधी चहा लवर आहे तो माझा प्रिन्स. या तो काय म्हणतो?
लागतो चहा.
तू काय बोलतो बाळ प्रिन्स चहाला?
गोगो.
गो गो, माझ्या प्रिन्सच्या गोगो आहे.
मला माझ्या फक्त मिमीच्याच हातचा गोगो आवडतो कन्या.
अरे बापने.
मला तर नाही आवडत चहा, मी कॉफी लवर आहे.
ओहो, चला आता मस्तपैकी आपण हा चहा उकळतोय, चहा घेते मी आणि मस्तपैकी दिवसाची आपण छानपैकी कामाची सुरुवात करूया.
नाही मला तुझ्याशिवाय
हे बघ, ह्यांचं प्रेम बघा.
मम्मी.
हो बेटा.
काय करते तू?
तर हे मस्तपैकी दूध टाकूया चहामध्ये.
ओ वाव, मस्त गोगो बनेल का प्रिन्सचा?
असा स्पेशल चहा असतो, माहिती आहे ना मम्मीचा.
तुझ्या हातचा आणि आजीच्या हातचा चहा एकदम same.
मग त्यात थंडी चालू आहे, मस्त आलं वगैरे टाकून गरमागरम.
गाईज, मला चहा तर आवडत नाही, पण मग चहाला बघितलं तर तलब खूप येते. आता मला प्यावासा वाटतोय चहा. गाईज, मस्त उकळी आली आता चहाला.
तुला पण देऊ?
नाही, नको मला.
तुम्ही कमेंटमध्ये सांगा, तुम्ही चहा लवर आहात की कॉफी लवर आहात? हे बघा, आता मस्तपैकी कपात गरमागरम चहा, मस्त थंडी थंडी हवा. हा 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 हा.
वा, बातच अलग आहे.
तुम्हाला चहा प्यावासा वाटत असेल काही. बस, आता आपण बॅग भरूया गाईज पहिले.
अगं, उड्या काय मारती तू अशा? बॅग पॅक कर ना. अरे, काय नाचू राहिली पोरगी?
ए, मी शाळेत चालले.
अच्छा, ह्या आनंद कसला, शाळेचा आहे का?
हा.
अच्छा, चल आवर, चल पटपट.
विज्ञानचं पुस्तक हे.
हा, आवरा, बॅग आवरा. असं दाखवता जसं लय शाळेत.
दिवाळीच्या 15-21 दिवस काहीच हे नव्हतं, अभ्यास नाही, काही नाही, काही नाही.
मग कसं वाटत होतं तुला? छान वाटत होतं की कसं वाटत होतं?
मग एकदम
दिवाळीच्या सुट्ट्या कशा गेल्या बाळा तुला?
एकदम भारी गेल्या.
हो का? काय काय धम्माल मस्ती केली ग तू?
धमाल मस्ती आपली व्हिडिओतच राहते.
अरे बापरे.
व्हिडिओ शिवाय माझं जीव प्राण काहीच नाहीये.
अरे बापरे.
मला एक समजत नाही, स्कूलची वही आहे का क्लासची वही आहे माझ्या?
अरे काय तू बाळा.
हा, स्कूलचीच.
चला आवरा.
पेज फाटलं आहे मम्मी.
हे तर आमचं असं वेंदळ काम आहे हल्ली स्कूल शिकायला.
हे
आवरा. कोणते कोणते सब्जेक्ट आहे तेवढेच पॅक कर ना बाळा.
तेवढंच पॅक करते ना, पण ते वह्या काशा इकडे तिकडे झाले आहे.
एक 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 एक. हे असं आहे आमच्या बाळाचं काम. स्कूल स्टार्ट झाली ना, बास. काय आता आता एक दिवस पण घरी थांबणार नाही ती, रोज स्कूलमध्ये जाईल तिला, because तिला स्कूल खूप जास्त आवडते. तिचे खूप सारे छान छान फ्रेंड्स पण आहेत स्कूलमध्ये. आज त्यांना पाहून पहिले भेटेल ती.
हो, मग भेटावं तर लागेलच.
कशी उड्या मारते बघितलं ना, नाचते कशी बघितलं ना. नाचूया, गाऊया, धिंगाणा घालूया. कसं?
नाचूया, गाऊया, धिंगाणा घालूया.
धिंगाणा घालूया. हे बघा, हे आमचं बाळ बघा कसं बसलंय.
मग घातलंच पाहिजे.
हे बघा, हे आहे सगळीकडे लक्ष ठेवायला असतं बरं का. हे आमचं बेबी छोटस.
किती अभ्यास राहतो लहानपणी बरं.
बापरे. हो ना, हो का?
लहान असतं.
असं काही नसतं बाळा, पण अभ्यास करायला पाहिजे की नाही बेटा?
शिक्षक लोक पाहिजे, पण शिक्षक लोक खूप अभ्यास देतात, जीवाचा विचारच करते नाही.
काय करती बाई, करावं लागतं, शिक्षण घ्यावं लागतं. मोठी युट्यूबर कशी बनशील तू?
हे बघा, हे मस्त इंग्लिशचं बुक आहे, हे माझं फेवरेट आहे.
म्हणजे इंग्लिश तुझं फेवरेट सब्जेक्ट आहे का?
हो, ऑब्वियस.
हो ना, वा, व्हेरी गुड. चला.
सर आज मॅथ्स वनचं घेतील का टूचं घेतील? मॅथ्स वन शिकून झालंय, मग टूचं घेतील.
अच्छा, असं म्हणजे असं पण असतं का, शिकवून झालंय म्हणून?
हो, मग आमचे सर कधी काही करू शकतात.
अच्छा, ओके बॉस, चला.
आवरा, चला पटापटा भरा बॅग मध्ये.
पहिले मी बघून घेते किती जड आहे माझी बॅग, काय आहे, तसं भरायला. ओ.
स्कूल चले हम.
धिंगाणा घालने चले हम.
हा.
आज मैत्रिणींना भेटने चले हम, बाता ठोकने चले हम.
हा.
छान छान बाता, एकावर एक फ्री.
हो का? काय काय धमाल केली, काय काय मस्ती केली, तेवढंच सांगणार का काही पण? त्या हे पाहिलं ना? ए, तो तर लहान आहेच, ती त्याच्यापेक्षा लहान ही आहे आमची नंदिनी.
बघा गाईज.
तुमची आवडती युट्यूबर नंदिनी क्रिएटर.
ते तर मी आहेच सगळ्यांची लाडकी. हो ना गाईज?
ओ. हा.
पण तुम्ही थोडंसं कंजूसपणा सोडून द्या आणि सबस्क्राईब करत चला. मला माहिती आहे तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचतात. तुम्ही सबस्क्राईब करत चला गाईज. असं नाही करायचं, खडूसपणा सोडून द्यायचं असतं थोडा.
<laughs> बघा, आता हे मेकअपचं का काढलं बाळामध्ये?
मम्मी, पेन आहे याच्यात.
Okay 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 okay.
मेकअपचं नाही आहे गाईज, माझा मेकअपचा तर अजून एवढा मोठा पसारा आहे.
तो पण एक दिवस ती तुम्हाला दाखवणार आहे, मेकअपचा ब्लॉग बनवणार आहे ती. हा, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली नंदिनी खूप छान मेकअप आर्टिस्ट पण आहे. खूप गोड मेकअप करते ती. तिचा मेकअप पण एक दिवस आपण शेअर करूया नक्कीच.
मम्मी, त्या दिवशी आजीने इरेजर दिलं होतं, ते कुठे?
हो बेटा. आता हे जे आणलं ते ने ना बाळा.
ते तर नेऊच ग.
मग ते दोन दोन इरेजर घेऊन जायचे, म्हणजे एक हरवून टाकायचं आणि एक ठेवायचं. हा,
गाईज,
कशाला मेकअप काढला बाळमध्येच?
मला बघून घेऊ दे, पिना आहे का त्या काढायला नवीन वाल्या. हे असं
नाही, ते काढून त्याच्यामध्ये ठेवून दे ना बाळ.
आया, हे उगाच एक्स्ट्रा काढत नाही मी, कारण मग ते खराब होऊन जातं ना गाईज. हे अशी धावपळ असते. आता शाळा सुरू झाली का हे आहे का ते आहे का.
चला आवर ना बाळ, भर ना बॅग.
झालं, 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 झालं.
आवरा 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 आवरा, पट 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 पट.
प्रिन्स चलती का तू बच्ची शाळेत?
हां चाल चाल, प्रिन्स चलती का?
माझी बच्ची आहे ती.
प्रिन्सला बॅगमध्ये टाकून ने, नाही तर प्रिन्सचं दप्तर बनव, मी तुला बोलले होते ना.
मग मी नाही बसते, काही पण करते येड्यावानी.
<laughs> माझी कुडी, माझी बच्ची, सोनुली.
पकडून ठेव माझी बॅग, चल. काम कर, पकडून ठेव माझी बॅग.
हे बा, माझं बेबी बघा किती गोड दिसते.
रायटिंग बोर्ड घेऊन आले.
घेऊन ये, घेऊन ये, पटकन आवरा चला. हे बघा, हे आमचं बाळ बघा, हे कसं धमाल करतं बघा. हे पण स्कूलला जायच्या तयारीत आहे. हे जर कधी बोललं चाललं असतं ना, तर हे पण स्कूलला असतं आज.
चला, आणलं का बोर्ड? चल दीदी, यावर पॅक कर. चल प्रिन्स, सांग बाळा दीदीला.
तुम्ही मला घरात लाडाने राधा म्हणतात.
हो, आमच्या बाळाला आम्ही राधा पण म्हणतो हं, कारण ती श्रीकृष्णांचं खूप करते, श्रीकृष्ण आणि राधा.
आणि नाहीच त्यांच्यात, ते एकच आहे.
ती
गाईज, तुम्हाला जर राधाकृष्णाचा इतिहास, प्रेमगाथा ऐकायची असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. मी एक व्हिडिओ इतका छान करेल त्याच्यावर, तुम्ही आवडीने बघाल तो व्हिडिओ. मम्मी, ते जाऊ, टिफिनला काय केअर करणार आहे?
आज टिफिनला देते सरप्राईज. भरली बॅग?
सो गाईज, मी फायनली आंघोळ करून रेडी झालेली आहे स्कूलला जाण्यासाठी. तुम्ही बघू शकतात माझा स्कूलचा युनिफॉर्म. मी नाशिकमध्ये असलेल्या मराठा हायस्कूल या स्कूलमध्ये आहे. आणि आता मी खूप दिवसांनी, दिवाळीच्या सुट्ट्या 21 दिवसाच्याच होत्या, बट या 21 दिवसांच्या सुट्ट्या खूप मोठ्या वाटत होत्या मला. त्यामुळे आता मी खूप आनंदात रेडी वगैरे झाली आहे. सो आता माझं फर्स्ट काम असं आहे, आता मला देवपूजा करायची आहे. सो चला, मी तुम्हाला दाखवते मी देवपूजा कशी करते. हे बघा गाईज, मी आता देवपूजा करते आहे. हे बघा, दिवसाची सुरुवात तर माझी महादेवांच्या पूजेनेच होते, त्यामुळे मी आता महादेवांची पूजा वगैरे करणार आहे. तसंच बाकीच्या देवांची पण पूजा वगैरे करून आणि छान ह्या जलमध्ये मी गुलाबजल टाकलेलं आहे, जे की खूप सुगंधी असतं, त्याने देवांना खूप फ्रेश वाटतं. सो मी आता देवपूजा करून छानपैकी माझं आवरायला घेणार आहे, दोन वेण्या वगैरे. सो तुम्ही शेवटपर्यंत व्लॉग नक्की बघत राहा गाईज, अजून मस्त मस्त धमाल होणार आहे. हो ना मम्मी?
Yes boss.
ती माझ्या टिफिनची तयारी करते. बघा काय टिफिन आहे काय माहिती, ते तर तुम्हाला लास्टलाच कळेल.
रेडी झाल्या.
बघा गाईज, छानपैकी देवांची पूजा झाली आहे, खूप छान फ्रेश वाटते, तुम्ही बघू शकतात. आता आपण दिवाबत्ती करूया. सो आरती वगैरे करून आता मी चालली आहे माझं स्वतःचं आवरायला. हे बघा गाईज, ही आहे माझी रेणुका फ्रेंड. ही माझी इतकी गोड फ्रेंड आहे ना की तिची मी खूप केअर घेते. ती बघा आता पण मस्त व्हिडिओत बघते. ती माझी फ्रेंडच आहे म्हणून मी तिला आरतुरं करते. सो खूप सुंदर आहे. तिच्या पप्पी घेते मी, रोज पप्पी घेते तिची. खूप क्यूट आहे आणि तिला रोज प्यायला पाणीसुद्धा देते. तिचे इथे छान डेकोरेशन केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, राधे राधे.
तर आता नंदिनीचा टिफिन रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता, मी तिला हेल्दीच देते पूर्ण टिफिनमध्ये. ही बघा, आता रेडी होते स्कूलसाठी. रेडी कमी आणि गाणीच जास्त चालू आहेत तिचे. हे बघा, मेकअप बघा हा.
सुंदरी सुंदरी तुझं नाव ग, मी कशाला आरशात पाहू ग, मीच माझ्या रूपाची राणी.
हां हां बापरे, भुरकी राणी ग.
हीच हिच्या रूपाची भुरकी भरकी राणी ग. म्हणे राणी म्हणे, कसली राणी ग तू?
ते कसं आहे, पावडर थोडी जास्त लागले गेली, नाही तर मी नॅचरली गोरी गाईस, तुम्हाला माहिती.
पण तरी पण लागतच आपल्याला थोपटायला.
मेकअप आर्टिस्टला असतं अगं, आवड असती.
हो.
तू तर काय तुझ्या चेहऱ्यावर करू देत नाही.
बर. अगं, ओरिजिनल टोन आहे आपल्याकडे, नॅचरल टोन. आपल्याला गरज नाही मेकअपची.
म्हणजे तुला काय म्हणायचं, म्हणजे तुला काय म्हणायचंय, माझा चेहरा?
नाही नाही, तू तर गोंडसच आहे रे बाळा, तर काय प्रश्नच नाहीये. चला आवर बेटा पटापट, चला.
सो गाईज, मी फायनली रेडी झालेली आहे आणि आता मी स्कूलला चालली आहे. माझी व्हॅन येते मला घ्यायला. सो मी खूप खुश आहे, खूप दिवसांनी मी स्कूलला चालली आहे. पण माझी केशी माझी घरातच आहे.
हे बघा.
जाऊ दे, आता घरात राहा, बच्ची काळजी घे तुझी, मी आले हा.
हो हो, मी आहे ना काळजी घ्यायला.
ओ, तू घे. आणि आता मी संध्याकाळी 5-6 वाजता येईल. सो आजचा ब्लॉग आवडल्यास सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय. स्कूल चले हम.
बाय.
बाय.
अशा प्रकारे आमचं बाळ आता स्कूलला चाललेलं आहे.
तुझ्या पाया पडायच्या राहून गेल्या.
अरे हा, जे डेली. आज कसं काय चुकलं बाळ?
होऊन जात मम्मी घरी.
सुखी राहा बेटा, सुखी राहा. इथे हे घ्या, बघितलं?
बस.
बाय.